आपण पाहत आहात ई डी टी व्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर, E D T V news या वेब पोर्टलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. जालना जिल्हा नेहमीच कुठे ना कुठेतरी अग्रेसर असतो आणि तीन दिवसांपूर्वी पाहिलं की जालना जिल्ह्यातील नाव्हा येथील एक महिला महाराष्ट्रातून दुसरा क्रमांक पटकावून उद्योजिकेचा पुरस्कार तिनं पटकावला. असंच आज आपण परत एका शिक्षकाकडे वळणार आहोत ज्यानं पुन्हा एकदा महाराष्ट्रातून जालना जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केलं आहे. खो खोकडे पाहण्याचा दृष्टिकोन आता हळूहळू बदलायला लागला आहे. दिवसेंदिवस मैदानी खेळ जरी मागं पडत असले तरी ते नवीन स्वरूपात पुन्हा यायला लागले आहेत आणि या नवीन स्वरूपातलं खेळ दिल्ली येथे पंचवीस देशांचा होणार आहे आणि या पंचवीस देशांच्या पंच म्हणून आपले जालन्याचे एक शिक्षक तिथं जाणार आहेत. आपण भेटणार आहोत प्राध्यापक डॉक्टर रफिक सर यांना, जे अंकुशनगर येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात क्रीडा शिक्षक म्हणून जॉईन झाले होते आणि आज त्यांनी ही उंच भरारी घेतलेली आहे. सर, काय सांगाल तुमच्या स्वतःबद्दल?
अ, सर, सर्वात महत्त्वाचं, ह्या मत्सोदरी शिक्षण संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष होते कैलासवासी अंकुशरावजी टोपे साहेब यांनी हा ग्रामीण भागामध्ये मत्सोदरी शिक्षण संस्थेचं एक रोपटं लावलं होतं आणि त्या माध्यमात ते ग्रामीण भागातील माझ्यासारख्या आपल्या भागातील अनेक मुलांना, तरुणांना त्यांनी नोकरीचं एक व्यासपीठ निर्माण केलं होतं.
हम्म, हम्म.
आणि मी स्वतः एक खो खोचा राष्ट्रीय खेळाडू, विद्यापीठ खेळाडू होतो आणि ज्यावेळेस माझं बी पी एड झाल्यानंतर साहेबांना मी भेटलो आणि साहेबांनी मला त्वरित मत्स्योदरी शिक्षणमध्ये क्रीडा शिक्षक म्हणून काम करण्याची संधी दिली आणि त्यांनी मला या ठिकाणी कस्तुरबा, पहिल्यांदा मी सैनिकी शाळेमध्ये दोन वर्ष काम केलं.
बर, पार्थ सैनिकी शाळेत, वा वा बर.
पार्थ पार्थ सैनिकी शाळेमध्ये दोन वर्ष काम केलं. तिथला माझा कामाचा आलेख चांगला होता.
मला वाटतं तिथं नेहाते सर आहेत, नेहेर सर आहेत.
नेहेरे सर, तिथं चांगलं काम असताना माझं त्याच वेळेस दोन हजार सातला कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाची ही शाळा मंजूर झाली आणि साहेबांनी आवर्जून ह्या जी कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय ह्या मुली आहेत ह्या कस्तुरबामधील ह्या अनाथ, एक पालक हयात असलेले, कोणाला वडील आहे, कोणाला आई आहे किंवा अपंग पालकांच्या मुलगी, त्यानंतर घटस्फोटितांची मुलगी आणि ऊसतोड कामगारांच्या कधी शाळेत न गेलेल्या मुलींची, यासाठी टोपे साहेबांनी शाळा या अंबड तालुक्यामध्ये आपल्या इथे आणली होती.
हम्म, हम्म. बर,
आणि ज्यावेळेस मी सैनिकीतून मला इथे पाठव पाठवताना साहेबांनी मला आणखी त्यावेळेसचे तो शब्द आठवतो का सैनिकीला जरी याची गरज असेल परंतु गरिबांच्या सामान्य घरातील आणि ज्या मुलींना कोणी नाही त्या मुलींसाठी जे आपण ही शाळा ओपन करतो त्या शाळेमध्ये रफिकसारखा शिक्षक आपल्याला असायला पाहिजे, तो तिथे असेल तर त्या मुलींना न्याय भेटेल असं त्यांनी माझ्यासमोर सांगितलं आणि मला सैनिकीमधून या ठिकाणी त्यांनी पाठवलं.
नक्कीच. स्वर्गीय अंकुशरावजी टोपे साहेब यांच्यासोबत मी पण काम केलेलं आहे. त्यांचा एक शिस्तीचा कार्यक्रम आणि शिक्षणातलं त्यांचं योगदान मी चांगलं ओळखून आहे. सध्याच्या काळात दिवसेंदिवस मैदानी खेळ कमी होत चाललेले आहेत. मग अशा काळामध्ये तुम्ही हे जे खोखो टिकून ठेवलेलं आहे, कसा काय टिकवला आहे, काय?
सर, तुम्ही जे बोलले ते एकदम बरोबर आहे. आज आपण पाहिलं तर मैदानात सगळी ओस पडलेली आहे. लहान मुलं एक चार तीन चार वर्षाचा मुलगा असेल तर त्याला मोबाईलशिवाय करमत नाही.
नाही, शाळेला आता क्रीडांगणच राहिलेले नाही आहेत.
क्रीडांगण नाही आहे, शाळेकडे क्रीडांगणाला महत्त्व नाही आहे, शाळेला मैदानं नाही आहे, शाळा त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि मोबाईलच्या आहारी तरुण पिढी असेल, लहान मुलं असेल, अतिशय अतोनात त्याच्यात गुरफटलेले आहे.
मैदानी खेळातून नेमकं काय मिळतं? म्हणजे विद्यार्थ्यांना आजकाल मोबाईल आहेत, दुसरे क्रिकेटसारखे गेम आहेत, पण तुमचा जो क्रिकेट हा मैदानीच आहे, पण खोखो, कबड्डी हे जे मैदानी खेळ म्हणून ओळखले जातात, कुस्तीमध्ये आहे, ह्याच्यातून नेमकं काय मिळतं विद्यार्थ्यांना?
सर, तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारला की आत्तापर्यंत खेळाकडं फक्त एक मनोरंजन म्हणून पाहिलं जायचं, परंतु खोखो, कबड्डी हे मैदानी खेळ आणि आपल्या देशी खेळांना पण काही संघटना खूप चांगल्या पद्धतीने त्याचे पदाधिकारी काम करतात आणि त्यामुळे खूप चांगले दिवस आलेले आहे सर.
हम्म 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 बर
आणि जर आमच्या आता इलेक्शनच्या पूर्वीच महाराष्ट्र शासनाने ब्याण्णव खेळाडूंना थेट नियुक्त्या दिल्या आणि मला अभिमान वाटेल का त्या ब्याण्णव खेळाडूमधील पंचेचाळीस खेळामधील ब्याण्णव खेळाडूंना दिल्या, परंतु ब्याण्णव खेळाडू म्हणजे एका खेळाडू खेळाला दोन खेळाडू येत होते, परंतु खो खोची संघटना महाराष्ट्र खोखो असोसिएशन एवढं सक्षम आणि भक्कमपणे काम करतं आणि त्या बळावर फक्त खो खोचे चौतीस खेळाडूंना डायरेक्ट नियुक्त्या मिळाल्या क्लास टू आणि क्लास थ्री आणि क्लास फोरमधील, आणि याचं सर्व श्रेय जातं.
बर हो. बर क्या बात. बर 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 वा वा
मी अभिमानाने, गर्वाने आणि एक ठामपणे सांगेल, महाराष्ट्र खोखो असोसिएशनचे सर्वेसर्वा, त्यामध्ये महाराष्ट्र असोसिएशनचे जे सचिव म्हणून काम पाहतात, तेच भारतीय खोखो महासंघाचे सहसचिव म्हणून काम पाहतात, ते महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहतात, असे प्राध्यापक डॉक्टर चंद्रजीत जाधव सर यांचं स्वतःचं खो खोकडे ह्या खेळाकडं पाहण्याचं एक लोकांचा दृष्टिकोन बदलावा, यामध्ये करिअर करण्यासाठी मुलांनी यावं, कारण ते नेहमी सांगतात का खोखो हा गरिबांचा खेळ आहे, येथे श्रीमंतांची मुलं येत नाही आणि मग गरिबांच्या मुलांना खो खोच्या माध्यमातून खूप काही मिळायला पाहिजे, रोजगार मिळायला पाहिजे आणि त्या दृष्टीतून त्यांनी खूप मोठे पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे त्या माध्यमातून.
बर
आणि सगळ्यात महत्त्वाचं जर सांगायचं असेल तर खोखो मागील दहा वर्षापासून, दहा ते पंधरा वर्षापासून सलग महाराष्ट्राच्या मुलांना, मुलींना चौदा वर्ष वयोगट असेल, अठरा वर्ष वयोगट असेल आणि पुरुष महिला गटामध्ये असेल, सलग दहा वर्षापासून सुवर्णपदक हे महाराष्ट्राचे संघ मिळवत आहेत आणि मग यामुळं खेळाडू पाच टक्के आरक्षणामध्ये लगेच त्यांचं ते नोकरीचा दरवाजे त्यांच्यासाठी उघडत आहेत.
हम्म हम्म बर क्या बात. मला थोड्या खेळाबद्दल सांगा ना, कसा असतो खेळ, किती खेळाडू असतात, किती वेळ असतो त्याला, त्याविषयी म्हणजे नेमकं आता खेळ लोप पावत चाललेला आहे आणि एखाद्याला जर नवीन माणसांना किंवा नवीन विद्यार्थ्यांना खेळायचं असेल जिथं क्रीडा प्रशिक्षक नसेल तर थोडक्यात हा खेळ कसा खेळला जातो?
बरोबर सर. सर, हा मातीवरचा खेळ, याच्यामध्ये मागील चार पाच वर्षापर्यंत बारा खेळाडूंचाच हा संघ होता, परंतु जेव्हापासून खेळ हा मॅटवर आला, मॅटवर आ मॅटवर आला आणि मॅटवर आल्यानंतर त्यामध्ये इंजुर्डचं प्रमाण थोडं वाढलं, मॅटवर असल्यामुळे दुखापतींचं थोडं प्रमाण वाढलं आणि मग ह्या प्राध्यापक डॉक्टर चंद्रजीत जाधव सरांच्या खूप पुढाकाराने त्यांनी भारतीय खोखो महासंघाच्या त्यांच्या निदर्शनास आणून दिलं का राष्ट्रीय स्पर्धा ज्या उच्च दर्जाच्या स्पर्धा होतात त्यामध्ये खेळाडूंना खूप त्या ठिकाणी स्किल मोठ्या प्रमाणात दोन्ही संघांचं निघतं.
हम्म हम्म ओके, म्हणजे आता मातीवरचा तो मॅटवर आलेला. बर ओके, म्हणजे दुखापती वगैरे लागणं ते. बर हम्म हम्म. बरोबर.
यन
नाही, त्यात खेळाडू किती असतात? आणि आत्ता सांगितलं तुम्ही की बाराचे पंधरा झाले, पण त्याला काही टाइम पिरियड असतो का, वेळ असतो का, ते कसं असतं, ते खेळणं म्हणजे कशा पद्धतीने खेळलं जातो त्याविषयी थोडं सविस्तर सांगा.
हो, नक्कीच सर. हा खोखो हा खेळ चार डाव नऊ नऊ मिनिटाचे चार पाळ्यामध्ये किंवा त्याला पाळी किंवा डाव म्हणतो त्या त्या पद्धतीने खेळला जातो.
हम्म. अच्छा, ओके. म्हणजे नऊ नऊ मिनिटाचे चार, म्हणजे चार ह्या संघाचे आणि त्या
चार पाळ्या नाही, ह्या संघाचे दोन आक्रमणाचे आणि दोन डिफेन्सचे, म्हणजे दोन्ही संघांचे पहिल्यांदा तुमचा संघ दोन वेळेस पहिल्यांदा आक्रमण करेल, आमचा संघ जसं कसोटी आपली दोन डावामध्ये होतो दोन डावामध्ये होते तसं पहिल्यांदा आपण आक्रमण केलं, आम्ही संरक्षण केलं, नंतर आम्ही आक्रमण करू तुम्ही हां त्यानंतर पुन्हा तुम्ही आक्रमण करणार, आम्ही संरक्षण करू आणि पुन्हा शेवटी आम्ही हां दोन डावामध्ये आणि अशा पद्धतीने शेवटी ज्याचे गुण जास्त होतील तो संघ त्या ठिकाणी नऊ नऊ मिनिटाचा नऊ मिनिटाचा.
बर बर बर. हम्म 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 हम्म. बर. तुम्ही आक्रमण केलं, आम्ही संरक्षण करू, आक्रमण करायचं. अच्छा, म्हणजे दोन दोन डाव असतात ते. बर, येस. कि किती वेळ? नऊ नऊ मिनिट असतात, नऊ मिनिटाचं. बर. आता हे सगळं तुम्ही इथं शिकवलेलं असणार आहे,
बिलकुल सर.
मग इथपर्यंत कसे पोहोचलात तुम्ही? आता कुठं ना कुठं तरी पुश करणारं कोणीतरी असतं, कुठून तरी प्रेरणा मिळते किंवा कुठून तरी लिंक लागते, म्हणजे मार्गदर्शक जर एखादा असेल, त्यांना जर रस्ता दाखवला तर त्याच्यावर चालतो आपण.
सर
तर हे कसा तुमचा प्रवास इथपर्यंत, आता तुम्ही पंचवीस देश खेळणार आहेत, म्हणजे भारतात सारखाच हा खेळ इतर देशातही खेळला जात असावा नक्कीच.
नक्कीच सर, बिलकुल सर, बिलकुल हो.
आणि मग एवढ्या मोठ्या पदावर तुम्ही कसे गेलात आणि भारतातून तुमचा कितवा नंबर आहे?
सर कसं आहे, मी एकोणीसशे ब्याण्णवला संभाजीनगरमधील शासकीय विद्यानिकेतन या ठिकाणी माझा नंबर लागला होता स्कॉलरशिपच्या माध्यमातून.
बर.
जी शाळा आज त्या शाळेमधून कमीत कमी वीस ते पंचवीस I S झालेले आहेत.
हम्म हम्म.
देशाचे राजकारणामध्ये त्याच्यामध्ये खूप उच्च पदस्थ अधिकारी त्या ठिकाणाहून निर्माण झालेले आहेत. आणि त्या विद्यानिकेतनमध्ये मी शिकायला गेलो आणि तिथे मी खरा खोखो खेळायला लागलो.
बर.
तिथून मला पहिल्यांदा खो खोचे धडे मिळाले. त्या विद्यानिकेतनमधून मी खो खोचा एक चांगला खेळाडू म्हणून बाहेर पडलो. आणि नंतर मी संभाजीनगर या ठिकाणी महाविद्यालयीन जीवनामध्ये त्या महाविद्यालयाकडून खेळत खेळत होतो. आणि त्यानंतर माझी जालना जिल्ह्याचे त्यावेळेसचे जालना जिल्हा खोखो असोसिएशनचे सध्यालाही अध्यक्ष आदरणीय राजेश भैया टोपे साहेब आहेत आणि त्यावेळेस प्राध्या प्राचार्य डॉक्टर भागवतराव कटारे सर हे जालना जिल्हा खोखो असोसिएशनचे सचिव होते.
भागवतकार नाही.
त्यांच्याशी माझी एकदा भेट झाली, परिचय झाला आणि त्यानंतर सरांनी मला जालना जिल्हा खोखो असोसिएशनची धुरा माझ्या सुपूर्द केली. कटारे सरांनी आणि भैया साहेबांनी का जालना जिल्हा खोखो असोसिएशन आता तू सांभाळायचा आणि जालना जिल्ह्यातील खो खोचे खेळाडू आपल्याला तयार करायचे.
मग काय तयारी काय केली? किती तुम्ही आल्यानंतर, तुम्ही यायच्या वेळेसची परिस्थिती खो खोमधली आणि आजची परिस्थिती काय आहे? किती संघ वाढलेत का, खेळाडू वाढलेत का, काय सांगाल त्याबद्दल?
हां, नक्कीच सर. मी येण्यापूर्वी जालना जिल्ह्यामध्ये नोकरीला येण्यापूर्वी किंवा संघटनेत काम करण्यापूर्वी जालना जिल्हा हा खो खोमध्ये आपल्या संभाजीनगर विभागातील सर्वात कमजोर किंवा कमकुवत जिल्हा म्हणून समजला जायचा <laughs> आणि जालना जिल्ह्याचा मॅच आपल्या जिल्ह्याबरोबर कसा लागेल हा प्रत्येक जिल्हा किंवा तो जिल्ह्याचा संघ हा प्रयत्न करायचा,
हम्म. हा, नक्कीच नक्की, म्हणजे जेणेकरून त्यांना यश आपोआपच मिळून जाईल.
आपोआप लवकर मिळेल.
नक्कीच, येस,
साहजिकच मी पण ज्यावेळेस संभाजीनगरकडून खेळत होतो त्यावेळेस मी सुद्धा म्हणायचो की मा आपला पहिला मॅच जालन्याबरोबर लागावा.
जालन्यासोबत व्हावा.
पण जेव्हापासून मी जालना जिल्ह्यामध्ये काम करायला आलो सर, आणि जेव्हा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि एकदा खो खोच्या काम मी जालना जिल्ह्यात करायला लागलो, तर सर सातला मी कस्तुरबा गांधीमध्ये इथे आलो आणि दोन हजार नऊपासून तर आत्तापर्यंत कंटिन्यू आम्ही आपण जालना जिल्हा आपला विभागाची विनरशिप मुलींचा संघ जिंकतो.
मग आता आता आज काय म्हणतात ते जे पूर्वी म्हणत होते की जालन्याला आमच्यासोबत खेळो, आज काय परिस्थिती आहे त्यांची?
आज आहे का असं त्यावेळेस नक्कीच होतं का आज जालन्याचा मुलींचा संघ चांगला असतो, जालन्याचा मुलींचा संघाचा सामना आपल्यासोबत लागू नये अशी प्रार्थना किंवा असा प्रयत्न असा प्रयत्न केला जातो सर, हे शंभर टक्के सत्य आहे.
हम्म. हम्म. लागू नये ही परिस्थिती बदलली तुम्ही. आता तुम्ही नेमका पंच म्हणून कसं आणि कुठं काम करणार आहात? आता तुम्ही किती देशांचं पंच म्हणून नेतृत्व करणार आहात आणि महाराष्ट्रातून तुम्ही कसे निवडले गेलात, किती आहेत तुमच्यासारखे पंच?
सर, ह्या देश पातळीवर जेव्हा प्रत्येक राज्यातून
कुठं ही स्पर्धा कुठं कधी आणि कशी होणार आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही त्याच्यात करणार आहात, हा माझा प्रश्न आहे.
सर ही जागतिक हा खो खोचा वर्ल्ड कप दिल्ली या ठिकाणी इंदिरा गांधी इंटरनॅशनल स्टेडियममध्ये तेरा जानेवारी ते एकोणवीस जानेवारीच्या दरम्यान हो संपन्न होणार आहे.
बर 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 म्हणजे आता लगेच तोंडावर आहेच आहे. ओके,
यामध्ये देशातून निवडक पंच त्या ठिकाणी बोलवलेले आहेत आणि नेहमीच देश पातळीवर महाराष्ट्राचा खो खोमध्ये दबदबा आहे, म्हणून सर्व राज्यांपेक्षा निश्चितपणे महाराष्ट्राला जास्त याच्यामध्ये संधी मिळालेली आहे आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रातून याच्यासाठी चार पंच म्हणून या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत.
बर, महाराष्ट्रातून फक्त चार
महाराष्ट्रातून फक्त चार आहोत, बाकी मग इतर राज्यातून किंवा मग देशातून अशा पद्धतीने त्या ठिकाणी एकूण पंच त्या ठिकाणी बोलवलेले आहे. आमचं दीड दोन महिन्यापूर्वीच दिल्ली या ठिकाणी एक दहा दिवसाचं शिबिर देखील आमचं के के एफ आय म्हणजे खोखो फेडरेशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमचं पार पडलेलं आहे.
पार पडलं आहे. बर,
आम्हालाही त्या ठिकाणी आणखी काय करायला पाहिजे किंवा कशा पद्धतीने असायला पाहिजे त्याचंही आम्हाला त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं होतं. परंतु या लिस्टमध्ये माझं येईल का नाही नाव याची शाश्वती नव्हती, कारण त्या ठिकाणी साठ सत्तर पंच त्या ठिकाणी त्या शिबिरासाठी बोलवलेले होते.
हम्म हम्म
परंतु यामध्ये महाराष्ट्र खोखो असोसिएशनच्या पुढाकाराने किंवा त्यांच्या प्रयत्नाने महाराष्ट्रातून माझंही त्या चार जणांमध्ये किंवा देशातून जे पंच निवडक आहेत त्याच्यामध्ये नाव आलं आणि त्या ठिकाणी आता जे जगातील ज्यामध्ये अमेरिकेचा संघ आहे, इंग्लंडचा संघ आहे, ऑस्ट्रेलियाचा संघ आहे, जर्मनीचा आहे, नेदरलँड्स, केनिया, आफ्रिका असे एक चांगले देश यामध्ये सहभागी होत आहेत.
बर
आणि यासाठी आपल्या महाराष्ट्र खोखो असोसिएशनचे देखील काही कोच हे विदेशामध्ये संघ तयार करण्यासाठी गेलेले आहेत.
बर,
त्यांना पाठवलेले आहे का तिथलं त्यांना बेसिक ज्ञान द्यायला पाहिजे, चांगल्या पद्धतीने परफेक्ट करावं. तिकडचे तर कोच कोचेस असतीलच, परंतु पूर्ण देशातून कोचेस पाठवले, त्यामध्ये महाराष्ट्रातील देखील काही प्रशिक्षक त्या ठिकाणी गेलेले आहेत.
आता तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर पोहोचलेत की तुम्हाला कुठंतरी एक मान सन्मानाचं पद मिळालं. आम्हाला पुढे काय मिळणार आहे? तुम्ही का आमच्यासाठी काय करणार आता जालनेकरांसाठी? हे तुम्हाला मला तुमच्याकडून हे जालनेकरांसाठी आश्वासन पाहिजे की आता हे खोखो वाढवण्यासाठी, मुलांना प्रशिक्षण देण्यासाठी, मुलांना त्याच्यात करिअर घडवण्यासाठी तुमचं योगदान कसं असणार आहे?
जालनेकरांसाठी मी नक्कीच सर, मी ज्या ज्या ठिकाणी आता आम्ही क्लब ओपन केलेले आहे, चार पाच ठिकाणी क्लब चालत आहेत, प्रॅक्टिस चालतात, त्या ठिकाणी आम्ही मी स्वतः आठ दिवसाला पंधरा दिवसाला त्या ठिकाणी व्हिजिट करतो.
बर,
तिथल्या खेळाडूंना खो खोच्या विषयी आणखी जास्त आवड निर्माण व्हावी, त्यांनी खो खोकडे यावं. पालकांचे आम्ही जनजागृती पालकामध्ये पण याचं महत्त्व पटवतो आहे. आणि कालच एक तारखेपासून आम्ही अंबड या ठिकाणी देखील एक खो खोची अकॅडमी काल एक तारखेपासूनच सुरू केली आहे सर. म्हणजे माझा एकच दृष्टिकोन आहे का खो खोचा जिल्ह्यामध्ये प्रसार करायचा, खोखो वाढवायचा आणि त्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचे खो खोच्या ह्या खेळाडूंचा संघ चांगला बनवून याने राज्याला चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करावं, राष्ट्रीय पातळीवर आपले खेळाडूंनी सहभाग व्हावं आणि राष्ट्रीय पातळीवर मेडल पदक मिळवल्यानंतर नक्कीच आपल्या ह्या खेळाडूंना ग्रामीण भागात या एक नोकरीचे दारं त्याच्यातून खुली व्हावी आणि खो खोच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचे खेळाडूंनी नोकऱ्याला लागावं, त्यांना रोजगार मिळावा, यासाठी मी प्रयत्न करेन.
एक छोटासा ब्रेक घेऊया. या ब्रेकमध्ये या संस्थेचे अध्यक्ष आहेत माजी मंत्री राजेश टोपे यांची या संस्थेविषयी आणि डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर रफिक सरांविषयी काय प्रतिक्रिया आहे ती पण आपण जाणून घेणार आहोत. वैसे भारतामध्ये पहिल्यांदाच खोखो स्पर्धा होते आणि त्या स्पर्धेसाठी आपल्या संस्थेचा शिक्षक नियुक्त गेलेला आहे. काय सांगाल त्यांच्याबद्दल आणि देशाची एकंदरीत या खो खोबद्दल?
एक नक्कीच गौरवाची आणि अभिमानाची, आनंदाची बाब आहे की आपल्या देशात हा वर्ल्ड कप खोखो खेळाचा होतो आहे. म्हणून सर्वप्रथम तर मी सर्व खेळाडूंना मनापासूनच्या शुभेच्छा देईल आणि पंचवीस देश माझ्या माहितीप्रमाणे त्यात सहभागी होत आहेत. त्याचबरोबर मला माझ्यासाठी या या खेळाचं वैशिष्ट्य हे पण नक्कीच राहील की जे काही लिमिटेड पंच आहेत त्या ठिकाणी इंटरनॅशनल या स्पर्धेच्यासाठी सिलेक्ट झालेले किंवा निवड झालेले, त्या चाळीस पंचामध्ये माझ्या मत्सोदरी शिक्षण संस्थेचे श्री रफिक सर यांचीसुद्धा यांचीच निवड त्यामध्ये झालेली असल्याकारणाने माझं विशेष करून या स्पर्धेकडे लक्ष राहील आणि त्यांना आणि सर्वच भारताच्या खेळाडूंना, टीमला माझी मनापासूनची शुभेच्छा राहील. आणि त्यांचं पंच म्हणूनचं जी कामगिरी त्यांना करण्याचं जे भाग्य आणि जे एक संधी मिळालेली आहे. मला असं वाटतं की ते तुमच्या माझ्या सर्वांसाठीच, महाराष्ट्राच्या लोकांसाठी ते अतिशय अभिमानाची गोष्ट आहे, कारण ते अत्यंत सामान्य कुटुंबातून येऊन आज इंटरनॅशनल पंचच्या सिलेक्शनपर्यंत त्यांची मजल जाऊ शकली, याबद्दल मला स्वतःला निश्चित प्रकारे आनंद आहे.
सर, अनेक वेळा असा प्रसंग येतो की ज्यावेळेस तुम्ही एखादा खेळ खेळायला जाता, प्रतिस्पर्धी कोण आहे हे माहीत नसतं, तो दिग्गज आहे का आपल्यापेक्षा कमकुवत आहे हे माहीत नसतं.
बरं.
अशा वेळी तुमची परिस्थिती किंवा मनाची परिस्थिती कशी असते?
हां सर, एकदम बरोबर बोललात. खूप माझा लहानपणाकडे घेऊन गेलात आपण सर.
बर बर.
आणि सर, ज्यावेळेस मी एकोणीसशे ब्याण्णवला खेळायला सुरुवात केलेली, तर ज्यावेळेस संभाजीनगरमध्ये खोखो खूप चांगल्या पद्धतीने त्यावेळेस जोरात होता. आणि एक त्यावेळेसचं तुम्ही सांगितलं तर त्यावेळेस आमच्या शाळेविरुद्ध सरस्वती भुवन माध्यमिक विद्यालय संभाजीनगरमधलं, त्यांचा आणि आमचा एक आकरू वाघमारे शाळा, आनंदकृष्णा वाघमारे नावाची शाळा, या दोन तीन आणि आमची शाळा आहे, अशा धर्मवीर संभाजी हायस्कूल, असे सात आठ शाळा खूप खेळामध्ये खो खोचे चांगले संघ राहायचे.
संभाजीनगर, बर बर.
आणि सर, मला आवर्जून आठवतं आहे, ज्यावेळेस आम्ही खेळत होतो ना, तर त्याच वेळेस एक आमच्या शाळेविरुद्ध सरस्वती भुवन हायस्कूल हा दोघांमध्ये सामना होता.
दोघांमध्ये सामना झाला, सामना
परंतु त्या सामना हा आमचा खूप अटीतटीचा एक पॉईंटनी सामना झालेला राहायचा. दोन तीन वर्ष आम्ही त्यांच्यासोबत जो तिथे जिंकल तो पुढच्या वरच्या लेवलला जाणार हे निश्चितपणे राहायचं, ठरलेलंच असायचं.
निश्चित असायचं, ठरलेलं असायचं.
आणि त्यावेळेस मात्र ती मॅच लागत असताना खूप एक घाम आलेला राहायचा, सरांचं बोलणं राहायचं, आमच्या मार्गदर्शकांचं, मला माहीत नाही ह्या मॅच निघायलाच पाहिजे प्रत्येकाचं. मी एक त्यावेळेस संरक्षक म्हणून चांगल्या पद्धतीने संघाचा होतो आणि सरांचा शब्द राहायचा का तुम्हाला खेळायचं आहे, चारवर तीनवर दोनवर तुम्ही स्टॉप केलेला पाहिजे मला. आणि त्यामुळं ते सामना सुरू होण्याच्या पूर्वी ज्यावेळेस पहिल्यांदा मैदानावर जाताना देखील हातपाय कुठंतरी थरथर करायचे, एक घशाला कोरड कोरड पडायची, बाथरूमला जावं वाटायचं, हे रिअल फॅक्ट होतं.
<laughs> म्हणजे अशा पळवाटा शोधायच्या तुम्ही बाथरूमला वगैरे असलं.
हा नाही व्हायचं नाही, जाय हां जाऊन यायचो, म्हणजे मॅचच्या पूर्वी घाबरलेलं असायचं. परंतु एकदा सामन्यामध्ये उतरल्यानंतर मात्र खूप ताकदीनेच आणि जीव तोडूनच खेळायचं, एवढं डोक्यात राहायचं आणि जिंकायचंच, आणि त्या पद्धतीने खेळायचो.
बर बर.
आणि आम्हाला मला आठवतं का आम्ही प्रत्येक वर्ष मात्र त्यांना हरवलेलं आहे.
म्हणजे त्या ग्राउंडवर त्या मॅचच्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला ते धाकधूक व्हायची का भीती वाटायची, हे माझ्या दोन्हीमधला मला प्रश्न पाहिजे.
नाही नाही, धाकधूकच व्हायची, भीती नाही वाटायची.
सर, आत्तापर्यंत तुम्हाला कुठले कुठले प्रमाणपत्र, कुठले कुठले पुरस्कार मिळालेत, काय सांगाल त्याबद्दल?
मला यापूर्वी जिल्ह्याचा जिल्हा गुणवंत खेळाडू पुरस्कार जो शासनाचा असतो तो मिळाला.
त्यानंतर एक अत्यंत प्रतिष्ठेचा असलेला मराठवाडा भूषण हा पुरस्कार बालगंधर्व रंगमंदिर पुणे या ठिकाणी सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्या हस्ते मिळाला.
बर बर
आणि त्यानंतरचा एक माझा पुरस्कार म्हणजे मी जे आवर्जून याच्यामध्ये बोललो की ज्या मायमाऊलीने मला जन्म तर माझ्या आईवडिलांनी दिला, यांनी खूप चांगले संस्कार केलेत माझ्यावर. नेहमीच माझ्या वडिलां वडील माझे एक आदर्श व्यक्ती होते की ज्यांचे जमिनीवर आणि खूप साधारण विचार असलेले व्यक्ती होते आणि मला त्यांनी कुठेही सर कधी अडचण नाही आणली का तू खेळतोय, तुला आवडतात खेळ खेळ, पाठीवर हात ठेवायचा, माझं जिंकून आलेलो असेल तर त्याचं कौतुक करायचं, का तू म्हणजे जे करशील ते चांगलं कर, इमानदारीने कर, हे माझ्या वडिलांचं खूप स्पष्ट मत होतं सर. आणि त्यानंतरचा एक आत्ता मला जो पुरस्कार मिळालेला आहे माझ्या मागच्या वाढदिवसाला तेरा जानेवारीच्या दिवशी माझा गौरव सोहळा केला. ज्या विद्यानिकेतनमध्ये मी शिकलो, ज्या ठिकाणी वीस पंचवीस I S अधिकारी असतील, मंत्रालयात सचिव पदावर आहेत, दोन माजी खासदार आहेत, म्हणजे अशी खूप मोठी शाळा आहे ती. तर त्या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी ज्यामध्ये आपले सकाळ पेपरचे संपादक म्हणून ज्यांनी काम केलं, या माझे मालकर दादा आणि हे सर्व मच्छिंद्र चाटे सर, असे अनेक दिग्गज आहेत आमच्या त्या विद्यानिकेतनचे. यांनी सर्वांनी मिळून माझ्या मागच्या तेरा जानेवारीला मला विद्यानिकेतन गौरव सन्मान सोहळा म्हणून मला त्यांनी चार लाख पन्नास हजार रुपये देऊन माझा गौरव सोहळा केला. तो एक माझा सन्मान एक माझ्या कुटुंबाने, माझ्या जिथे मी लहानपणी वाढलो त्यांनी त्या बांधवांनी करणं माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट होती. आणि त्या सरस्वती भुवन शाळेमध्ये ज्या विद्यार्थी तो पाच सहा नॅशनल खेळला, तो महाराष्ट्राचा कर्णधार म्हणून पण ज्याने काम कामगिरी केलेली होती, हर्षद पाटील नाव त्या खेळाडूचं होतं आणि आणि आमचं शाळेचा त्यांच्यासोबत, आणि तो तिकडं आणि त्याच्यामध्ये त्याचा तो खूपच एक चांगला खेळाडू होता.
बर त्याच्यासोबत तुमचा पंगा.
त्या संघामध्ये आणखी दुसरे पण खेळाडू चांगले राहायचे, परंतु आमच्याकडे ना सर, आम्ही ज्या विद्यानिकेतनला मुलं आलेले राहायचो ते सगळे ग्रामीण भागातले होते आणि सगळेच काटक मुलं होतो. त्यांच्याकडे तो एकच खूप जोरदार मुलगा होता, त्याच्याबरोबर दुसरे कमजोर राहायचे.
आता एक शेवटचा प्रश्न, तुम्ही ज्यावेळेस खेळत होते किंवा प्रशिक्षण देत होते, तुमचे गुडघे कधी फुटलेत का?
बिलकुल सर, खूप वेळ गुडघे असेल किंवा
एखादा प्रसंग आठवतो का की ज्यावेळेस तुमचा गुडघा फुटलाय, असा काही आठवण आहेत का की ज्या खेळामध्ये धडपड केली, धरता धरता पडले, गुडघा फुटला, जखमी झालेत, असं काही एखादी आठवण?
हो, खूप मोठी सर. तुम्ही जे बोलले मुलाखत घेताना, तर आवर्जून ही गोष्ट मी नववीला असताना मी ज्यावेळेस माझ्या शासकीय विद्यानिकेतन संभाजीनगर या ठिकाणी शिक्षण घेत होतो, आमच्या शाळेचा संघ खूप चांगला राहायचा.
हम्म हम्म
त्यावेळेस आम्ही विभागीय पातळीवर देखील विजय मिळवलेले आहेत सर त्यावेळेस. आणि तेव्हा नववीला असताना मी खेळत असतानाच माझा पडलो मी आणि गुडघा फुटला. त्या गुडघ्यामुळं मला बसताही येत नव्हतं, मला फुल पॅन्ट घालताही येत नव्हती आणि मी वर्गाकडे पण जाता येत नव्हतं मला.
जात नव्हतं.
तर मी दोन तीन दिवस मी हाफ पॅन्ट असल्यामुळे वर्गामध्ये गेलो नव्हतो, हॉस्टेल होतं त्या ठिकाणी. आणि शाळेमध्ये गेल्यानंतर आमच्या मॅडमच्या त्या शिक्षकांच्या लक्षात आलं का दोन तीन दिवस झाला रफिक वर्गाकडे का येत नाही. आणि मग त्यांनी विद्यार्थ्यांनी विचारलं दोन तीन दिवस झाले रफिक वर्गात येत नाही. आणि त्यांनी सांगितलं का तो पडला आणि त्याच्या गुडघ्याला लागलं, त्याला फुल पॅन्ट घालता येत नाही म्हणून तो वर्गाकडे येत नाही. आणि त्यावेळेसचा मला तो प्रसंग आणखी आठवतो का मॅडम आमच्या हॉस्टेलमध्ये आल्या आणि माझ्या रूममध्ये आल्यानंतर त्यांनी पाहिलं तर मी बेडवर झोपलेलो होतो आणि शॉर्ट्सवर होतो. त्यांनी आले, अरे म्हणे तू तर आमचा मुलगा आहे, तुम्ही सर्व आमचे मुलं आहात या ठिकाणी, आणि म्हणून तो फुल पॅन्ट नाही जरी तर तो हाफ पॅन्ट घालून वर्गात बसू शकतो ना, आणि तू का शाळा बुडवतो, चल तुला नाही तर आम्ही घ्यायला आलो, आता तुला चालायचं वर्गाकडे.
नक्कीच, येस येस.
आणि त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवसापासून वर्गात जाऊन बसायला लागलो. तर असा अनुभव तोही आहे. आणि नेहमीच जखमा राहायच्या, खेळत होतो त्यावेळेस नेहमीच जखमा राहायच्या सर.
म्हणजे जसं छडी लागे छमछम विद्या ये घमघम, तशातला हा खेळ आहे. गुडघे फुटल्याशिवाय खोखो खेळता येत नाही.
नक्की सर,
असंच हे होते डॉक्टर प्राध्यापक रफिक सर, ज्यांनी आता दिल्ली येथे पंच म्हणून ज्यांची निवड झालेली आहे. सर, तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी, माझ्या विद्यार्थ्यांसाठी जे मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
मनापासून सर आपले देखील खूप खूप धन्यवाद. धन्यवाद सर. आपण सर्वात महत्त्वाचं सर, ही माझी मुलाखत नसून माझ्या खो खोची मुलाखत आहे. आज तुम्ही जी मुलाखत घेत आहात तर मला या ठिकाणी माझ्या मी येईल जाईल आणखी पण खूप रफिक शेख आहेत, माझ्यापेक्षा खूप दिग्गज लोक आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये खो खोसाठी म खेळासाठी काम करणारे, खो खोसाठी तर निश्चितपणे आहेत. तर त्यामध्ये परंतु म्हणून ही माझी मुलाखत नसून माझ्या मातीवरच्या खो खोची मुलाखत आहे.
नक्कीच,
माझ्या मातीवरचा खोखो आपण एक समाजामध्ये त्याची ओळख करून देत आहेत, आणखी का खो खोतून काय होऊ शकतं, तर त्याबद्दल मी आपले मनस्वी आभार मानतो का आपण हे खो खोला व्यासपीठ मिळवून देत आहात. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.